अरे बापरे, ते आपल्याच माग आले, पळ लवकर. ते बाय ते बाय, तिकडं हसू राहिले ते भूत. इकडे वा, इकडे वाना, इकडे वाना, हो इकडे पटकन. होय ते इकडे जेव राहिले. दार लावून घेतो पटकन मी. ते इकडे जेव राहिले. ते बाय, अरे बापरे, तुला कुठं लागलं नाही तनू? कुठं इथं ए, आलं ते. यो बाबू, दार उघडलं भूताने. अरे बापरे, लावून धर रे, लावून धर ना पटकन, लावून धरा तुम्ही. ऐ, लावून धरा, लावून धरा. ते बा किती चिरकू राहिले ते. लावून धरा तुम्ही दोघं. ए माऊली, लावून धर ना पटकन दरवाजा. पर हा, थांब, नको नको थांब.
पप्पा गेलं का पाहता का?
ए, तेव्हा इकडून आले तनू, इकडून आले भूत. बाय.
आता वाचले, परत वाचणार नाही.
हा जाते का भूताळे? जाते काय हसती? हिला कशी हसती पाहिली का ती? निघ निघ लवकर. ही कशी तिरपी तिरपी इकडून. अरे बाबू, ती अंगावर धावत होती. चालली चालली, निघ भूताळे, निघा ती का? हे थांब, काही बोलू नका ना तुम्ही, गपचूप बसा. त्या बाय कशी पाहू राहिली तुमच्या त्या बाय. निघ, त्या बाय कशी पाहती.
परत येईल वे.
कशाला कशाला येते?
पोरं घेऊन जाणार मी.
निघा ती का? निघ निघ निघ. ही लावून धर ना, उघडू नको दरवाजा तू. इथंच उभी अजून, इथंच थांब तू. निघ, इकडंच पाहती, गपचूप बस माऊली. तिकडंच पाहू राहिली ताट पाय. हा हा, इथं दरवाजा लावून धर ना, ती जर आली तर मध्ये येईल ना, तुम्हाला दोघायला घेऊन जाईल ती. निघ निघ.
आता मी चालले, परत ये.
हा हा, जाय जाय. हा कशी हसती बाय ती. हा गेली गेली गेली.